अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बरेच क्लायंट माझ्याकडे येतात, क्लायंट म्हणा किंवा ज्यांना काही प्रॉब्लेम आहेत अशा व्यक्ती माझ्याकडे येत असतात. आणि साधारण वय वर्ष 20पासून चालू करून 55-60 वयापर्यंतचे लोकंसुद्धा येत असतात. त्यांचा एकच प्रश्न असतो बरं का त्यावेळेला, की हे असं का झालं, की असं का होतं आहे. त्यावेळेला त्यांची जन्मतारीख, त्यांच्या पत्रिका म्हणजे कुंडली बघून त्यांना हे सांगितलं जातं की हे असं का होतं, आयुष्याची सरळ रेषा काय होती. हे सांगितलं आणि त्याच्यावरचं मार्गदर्शन केलं की त्यांचा एकंदर असा होरा होतो की अरे हे आधी माहिती असतं तर किती उपयोगी झालं असतं, किती मदत झाली असती, आजपर्यंत काहीतरी वेगळं घडवता आलं असतं. कारण जेव्हा माझ्याकडे येतात ना, ते महाराजांच्या इच्छेने येतात लोक. ते जगभरचे उपाय करून आलेले असतात बरं का. सगळ्या अंगठ्या रत्न घालून झालेली असतात, पूजा घालून झालेल्या असतात, कसली कसली श्राद्धविद्ध घालून झालेले असतात. पण जैसे थे असते सिच्युएशन की हे अशा एका विचारावर येतात की हे सगळं थोतांड आहे का, आपण एवढा सगळा पैसा खर्च केला, हे काय होतं मग. एक तर असे वृद्ध व्यक्ती माझ्याकडे आले होते, त्यांच्या घरातल्या त्यांच्या पत्नीचा जो काही स्वभाव होता त्याचा त्रास काढत त्या माणसाने जवळपास 75,000 रुपये खर्च केले होते. विविध प्रकारची त्रिपिंडी श्राद्ध, हे श्राद्ध, ते श्राद्ध, ह्या पूजा त्या पूजा, ग्रहांच्या शांत्या सगळं करून झालं. आणि तिचा स्वभाव आहे तो स्वभाव फार विचित्र होता. त्या स्वभावाचा त्यांना फार त्रास होत होता. असं नाही की थोडंसं प्लस मायनस असतं, तसं नाही, खूपच त्रास होता त्यांना. तर ते माझ्याकडे यायचे त्यावेळेला एकदा गप्पा मारताना त्यांनी हे विचारलं मला की असं का असावं, काहीच कसं घडलं नाही, एवढा पैसा नाहक मी खर्च केला, मी साधा माणूस आहे, हातावर पोट असलेली व्यक्ती आहे, मी कमवायचा आणि गमवायचा एवढंच करत आलो मी फक्त. आणि तिच्या स्वभावात आज ह्या वयालाही काही फरक नाही, आता मला काही जात नाही, आता माझंच किती आयुष्य उरलंय, परंतु मला हे जाणून घ्यायचंय म्हणाले की एवढ्या सगळे उपाय करूनही काहीच कसं घडलं नाही. यावेळेला मी त्यांच्या पत्नीची पत्रिका बघितली, त्यावेळेला मी त्यांना त्याचं रिझन सांगितलं. त्यांनी कपाळावर हात मारला, मला म्हणाले मी इतक्या ज्योतिषांकडे गेलो, एक तर त्या ज्योतिषांनी हात वर केले की काही होणार नाही, आणि इतरांनी माझ्या गळ्यात अनेक उपाय मारले, पण कोणीही मला तुम्ही आज सांगितलं इतकं क्लिअर सांगितलं नाही की हे सगळं काय आहे. त्यांना काही ज्योतिषांनी हेही सांगितलं की ही जी पत्रिका तुमच्या पत्नीची आहे ही खरी पत्रिकाच नाही आहे. माणसाचा ना देवावरचा राहू दे, जगण्यावरचा पण विश्वास शेवटी उडून जातो. आणि हे असं सगळं करणारे जे लोक आहेत ना, ते एक वेगळं कर्म स्वतःला लावून घेतात, जे चुकीचं मार्गदर्शन करतात. त्यांना हे लक्षात येत नाही जगाची कर्म सांगताना स्वतःचं किती कर्म वाईट होत चाललंय. मग हा प्रश्न मध्येच उरतो की असं म्हटलं जातं की बाळ जन्माला आल्यानंतर पहिली 5 वर्षे त्याची पत्रिका बघू नये. आम्हीही ऐकलं होतं हे असं असतं वगैरे. काय पूर्वापार लोक सांगत आले त्याप्रमाणे माणसं वागत असतात. माझ्या दृष्टीने म्हणाल ना, ते अतिशय चुकीची गोष्ट आहे. कारण काय, कुंडली केव्हा बनते? ज्या वेळेला, ज्या ज्या दिवशी, ज्या वेळी, ज्या स्थानावर ते बाळ जन्माला येतं त्या क्षणाला त्याची कुंडली बनते. मग 5 वर्ष आपण का अज्ञानात राहायचं बरं? हां, तुमचा ज्योतिषावर विश्वासच नसेल तर गोष्ट वेगळी. मग तुम्ही पत्रिका पण बनवू नका ना, बनवायची आणि ठेवून द्यायची, हा मूर्खपणा कशाला करायचा? बरं, ज्योतिष हे शास्त्र आहे की आणखीन काय अंधश्रद्धा, या फालतू विषयात आपण जाणार नाही आहोत. कारण का माहिती आहे का, आपला हेतू काय आहे? ज्योतिषशास्त्राचा प्रसार वगैरे मी काही करत नाही आहे. परमेश्वराने जी अनंत टूल्स आपल्या हातात दिली आहेत की तुम्ही जाणून घ्या, स्वतःला जाणून घ्या, आधी स्वतःला ओळखायला शिका, स्वतःला जाणून घ्या आणि मग परमेश्वर किंवा भूत किंवा पिशाच्यांना जाणा. हा आपला एक प्रयास असणार आहे बरं का, की हे असं का? जर आपण म्हणतो की ॲक्शनने रिॲक्शन आहे, तर ज्या बाळाने अजून काही ॲक्शन घेतली नाही आहे, त्याचा जन्म झाला, ते त्याच्या आईने त्याला ढकललं असेल किंवा डॉक्टरने त्याला सिझेरियन करून बाहेर काढलं असेल, त्या क्षणाला त्याची पत्रिका बनली तर त्याचा ह्या जन्मातली कुठल्या ॲक्शनचं रिॲक्शन नाही आहे, ते गतजन्मांपासून आलं आहे. सो मी त्या गोष्टीला भविष्य म्हणत नाही, मी त्याला पास्ट म्हणतो, भूतकाळ, त्या जीवाचा भूतकाळ, त्या सोलचा भूतकाळ. जर खूप लहानपणीच आई वडिलांना कळलं की आपला बाळाचा स्वभाव काय असणार आहे, त्याची शक्तिस्थानं काय असणार आहे, त्याचे विकनेसेस काय असणार आहे, तर त्यांना लक्षात येऊ शकतं की हा पुढे जाऊन काय करणार. त्याला आपण म्हणू शकतो की बाळाचे पाय पाळण्यात दिसतात.
नंतर उगाच त्रागा करायचं, त्याला बडवायचं, अभ्यास करत नाही म्हणून शिक्षा करायची आणि असलं सगळ्या ह्या गोष्टी करण्यात वेळ का घालवायचा? तो जर शिकणारच नाही आहे हे लक्षात आलं तर त्याला अंजारत गोंजारत हळूहळू हळूहळू पुढे न्यायचा शिकवत. गरिबाघरची मुलं असतील तर त्यांना हे जरा त्रासदायक होईल, मला मान्य आहे, परंतु काहीही न करण्यापेक्षा शिकले पाहिजेत. बरेचसे अशा माझ्याकडे लोक येतात ज्यांचं हातावर पोट आहे, ते म्हणतात आम्हाला नाही शिकायला मिळालं पण आमच्या मुलाला मिळावं अशी आमची इच्छा आहे, पण तो शिकतच नाही. अरे तुम्हाला नाही मिळालं म्हणून तुम्ही शिकला नाहीत, पण तो शिकणार आहे की नाही हे त्याची डेस्टिनी काय आहे ते बघूनच ठरवावं लागेल ना. त्याची डेस्टिनीच जर नसेल, ती अभ्यास करणं हे त्याच्या पिंडातच नसेल तर तो नाही करणार अभ्यास. तुम्ही किती डोकं आपटा तुमचं. बरं, लोक आहेत ना म्हटलं तर फारच जास्त जागरूक आहेत, सजग आहेत स्वतःच्या आयुष्याबद्दल, आणि म्हटलं तर अगदी मूर्खासारखं पण वागतात. मुलांना अभ्यास नाही केला तर कुठल्या तरी बुवाबाबाकडे जातात, कुठले तरी गंडेदोरे घेतात आणि पूजा घालतात. अरे तो नाही शिकणार आहे, त्याच्यामध्ये अभ्यास करण्याची नावड आहे. तर ज्योतिषशास्त्रातनं तेही कळतं की तो अभ्यास करणार की नाही मुळात. काही तर पालक असे येतात की आमच्या मुलाने उच्च शिक्षण घ्यावं म्हणतात, तो प्रायमरी एज्युकेशन पण पूर्ण करण्याची त्याची ताकद नसते. तर हे सगळं आहे ना, आम्ही जेव्हा काय करतो, जेव्हा कोणी येतं माझ्याकडे, बऱ्याचदा मला असं पश्चिम महाराष्ट्रात अशा केसेस मिळतात की बऱ्याच लोकांना आपले जन्म वेळच माहीत नसते. हां, एक तास 2 तास इकडे तिकडे असेल तर आपण काहीतरी मॅनेज करू शकतो, त्यांना माहीतच नसतं. माझ्याकडे तर एक केस अशी आली होती की त्यांना त्यांची जन्मतारीख देखील माहीत नव्हती. ही असेल किंवा ती असेल असं कोणाकोणाकडनं ऐकून बिकून त्यांनी केलं होतं. मग आम्ही तिथे काय करतो, प्रश्नकुंडली मांडतो आणि त्यावेळची जे काही गोचर असेल त्याप्रमाणे मार्गदर्शन करत असतो. ती एक्सेप्शनल केसेस, आपण त्याच्यावर बोलूया नको आत्ता. परंतु ज्या केसेसमध्ये कुंडली आहे तिथे तिचा वेळेत अभ्यास केला तर जे काही मार्गदर्शन मिळेल त्याचा आपल्यालाच उपयोग असणार आहे, हे समजून घ्यायला हवं ना. भक्तवत्सल भक्ताभिमानी राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय.